काय खाऊ राहिले भाई?
Kfc chicken.
हार्दिकचं QR देत आहे, त्याला 2 रुपये मारा मित्रांनो.
हा.
भाऊला अंडा राईस खायचा आहे आमचा.
चालेल ना, नक्की मारा 2 रुपये. नाही, आणि गाडी पण घ्यायची आहे. 4 रुपये मारा गाईस, त्यात पेट्रोल टाकायला तरी मारा.
Guys, welcome back to our channel. So तुम्ही लास्टच्या ब्लॉग मध्ये बघितलं की मी तुम्हाला अंडरग्राऊंड मेट्रो दाखवली. सो आजचा आपला ब्लॉग असणार आहे की आम्ही पवेलियन मॉलला जातोय फिरण्यासाठी. आता आम्ही रस्त्याने चाललोय. आज आम्ही मेट्रोने प्रवास नाही करणार आहे. आम्ही आज पूर्ण दिवस
बापरे, रस्त्याने चाललोय आपण डायरेक्ट.
रस्त्यावरती रे.
खतरनाक आहे.
सो आज आम्ही बसनीच ट्रॅव्हल करणार आहे पूर्ण. आणि पवेलियन मॉल इथून अर्धा एक घंटा लांब आहे आणि अजून आम्ही नाश्ता पण नाही केलेला आहे, कारण आम्ही आताच फ्लॅटवरून आवरून आलोय, लेट उठलो थोडं. सो आता आम्ही इथं नाश्ता करायला थांबलेलो आहे. सकाळी डायरेक्ट फ्लॅटवरून डायरेक्ट डायरेक्ट निघलो होतो आम्ही, काहीच नाश्ता नाही केला, चहा वगैरे पण नाही पिला. सो आता नाश्ता करण्यासाठी थांबलोय आणि त्याच्यानंतर मग आपण आपलं पुढचं जर्नी स्टार्ट करूया. मस्त आज पोटभर जेवण घेऊ. तुम्ही तर खायला लागले मस्त. सो आता आम्ही बसमध्ये बसलोय आणि पवेलियन मॉलला चाललेलो आहे. बसमध्ये बसलेलो आहे. सो आता आम्ही मॉलमध्ये आलेलो आहे, मध्ये एंट्री केली.
आणि
माझ्या काकाचा मुलगा भेटायला आलेला आहे, आदेश दादा. सो त्याला भेटूया आता. म्हणजे 6-7 वर्षानंतर त्याला पहिल्यांदा भेटतोय आम्ही.
यार, कारण की अकाउंट
फिनिक्स मॉलला पण गेलो होतो, पण तिथं मी शूट नाही केलं, कारण ते खूपच जरा जास्त मॉल होतो, <laughs> त्याच्यामुळे शूट नाही केलं. पण या मॉलमध्ये आपण आलेलो आहे आज. तो फायनली आदू दादा भेटलाय, मी तुम्हाला सांगितलं तसं. सो आता मी इथं बसलोय Food कोर्ट मध्ये खाण्यासाठी. पिझ्झा ऑर्डर केलाय आणि आदू दादा पण भेटलाय मला. आदू दादा मला 6 वर्षानंतर भेटलाय. मी जेव्हा लहान होतो का तेव्हा आदू दादा भेटला होता. म्हणजे माझ्या दीदीचं लग्न होतं का आदू दादाच्या दीदीचं, तेव्हा आम्ही आलो होतो आणि त्याच्यानंतर आज डायरेक्ट भेटलोय आदू दादाला. आत्ताच आदू दादा भेटला. भेटू तो गेला ऑफिसला, त्याचा लंच ब्रेकचा टाइम झाला होता, म्हणजे लंच ब्रेकचा टाइम संपला होता, सो गेला. आता हार्दिकला आणि यशला बघू कुठे आहे मॉलमध्ये, त्यांच्यासोबत भेटू आपण, आपला पुढचा कार्यक्रम कंटिन्यू करू. इथं येतं समोर आम्ही तिकडे बसलो डायरेक्ट कोपऱ्यामध्ये. इतकं पोट भरले आता. आदू दादा आला होता, त्यासोबत पिझ्झा खाल्ला, ते पोट भरले.
आणि आमचं डोकं फिरलंय, त्याचं पोट भरलंय.
आता डायरेक्ट झोप येते मला.
गाईस, खूप मजा येते आम्हाला. अरे बापरे, हे काय झालं? 100% above.
असं वाटतंय घरी जाऊन डायरेक्ट झोपून राहू आपण आता.
असं का वाटतंय तुम्हाला? असं वाटत बिलकुल नका देवा तुम्ही.
झोप आली मला.
आम्हाला आता Kfc ऑर्डर करायचंय. आज वेनसडे का? हा, मंडे आज.
मंडे आज. अरे व्हेज खा, कुठं Non veg खाऊ राहिले?
Non veg खाऊ नका काही, तुम्हाला पहिले चांगलं काय गुड.
हा ना, नुसतं Non veg खाते. आता मी व्हेज मागून काय खाऊ राहिले भाई?
आवडतं का? KFC खाल्ले कधी?
Kfc chicken.
लयच खतरनाक माणूस यार तुम्ही.
दाखवून दे बोल.
व्हेज माणूस मस्त मटन खाताय, चिकन खाताय Kfc मध्ये. लयच भयानक माणसं आहे यार तुम्ही. हा उगाच मला आणलं तुम्ही इथं.
का बरं?
मी खात नाही ना.
मग राहू दे ना मग. मग आणि सेफ आहे, सेफ आहे.
काय काय सेफ आहे?
मेलेल्या कोंबडी मेल्यानंतर बनवलंय ते.
काय जिवंत बनवता काय?
हा, जिवंत थोडं नाही ते, आता मेली एकदाची मेल्यावरती ते
जिवंतपणे बनवता? पण तुम्ही व्हेज खाणार यार माझ्यासोबत असल्यावरती.
खाऊ. चल व्हेज काय, बाय गाईज.
हा
हे चल होतं थंड होतं आपलं
खरे पै हुशार.
घेऊन ना.
पहिल्यांदा नॉनव्हेज आणि लास्ट वेळा नॉनव्हेज दिसणार तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये. ठिकाणी यश माहितीये का, आता Kfc खाताय. मला म्हणजे वासानेच कसं तरी व्हायला लागलं, मी डायरेक्ट बाहेर चालले आलो. म्हणजे मला असं मळमळ व्हायला लागली ते वासाने. म्हणलं तुम्ही खा, मी बाहेर थांबतो म्हणलं, कारण मला सवय नाही, मी व्हेज आहे, मला वासानेच कसं तरी होतं. त्याच्यामुळं नाही का मी चालले आलो. म्हणलं आपल्या कामाचं नाही म्हणलं ते, तुम्हीच खा म्हणलं. कारण मी तिथं बसला असतं ना, मला जमलंच नसतं दिवसभर. त्याच्यामुळे म्हणलं मी बाजूला बसतो म्हणलं, तुम्ही खा म्हणलं, थोड्या वेळ वापस या म्हणलं. अरे मी एक तर प्युअर व्हेज आहे, मला नाही का वासानेच कसं तरी होतं, त्याच्यामुळं. आवरा रे, कशाला फोटो काढायचा, तुम्ही आवरा.
माझा सिंगल फोटो काढ बरं तो.
इथं मला मळमळ होती बसून.
ना फोटो काढ माझा एक.
संपले आता, काय दाखवतो. तुम्ही फोटोज नाही काढले का?
काढ माझा सिंगल.
काढले तुम्ही फोटो. सो आता खाऊन पिऊन झालेलं आहे, आता इथं थोडे फोटो काढू आणि मग ते दुसऱ्या प्लेस वरती जाऊ. आमचा मॉल फिरून झालाय, टाइमपास, पूर्ण टाइमपास केला आज. सो आता आम्ही चाललोय FC रोडला. वाडेश्वरची बस पकडायला लागेल मित्रांनो आम्हाला.
वाडेश्वरची पाहायला
बस मध्ये येते, त्याच्यानंतर आम्ही FC रोडला जाऊ. काल आम्ही FC रोडला खूप शॉपिंग केली, पण मी त्याचा ब्लॉग बनवला नाही, कारण की माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती, माझा फोन पूर्ण डेड झाला होता. आम्ही खूप सारी शॉपिंग केली. कालच ही बॅगी जीन्स घेतलेली आहे, हा कडा घेतला एक, फोनला एक कव्हर घेतलं, अजून 3-4 जीन्स घेतले, टी शर्ट, स्वेट शर्ट, शर्ट्स ते पण घेतलेले. खूप भारी शॉपिंग झाली आमची काल. पण माझ्या फोनमध्ये चार्जिंग नव्हती, पूर्णच फोन डेड झाला होता, त्याच्यामुळे मी काहीच टाकू नाही शकलो, व्हिडिओ नाही बनवू शकलो. सो आज मी तुम्हाला दाखवतो की FC road कसा आहे, कारण आज आपल्या फोनमध्ये चार्जिंग पण आहे आणि थोडं काम पण आहे FC रोडवरती. सो आपण नक्कीच तिथं जाऊ. काय केलंय,
फोटो फक्त आणि फक्त 4 महिन्यामध्ये ही बिल्डिंग उभी केलेली आहे. फक्त 4 महिने. मी आता कन्स्ट्रक्शन आहे बघ हे. खाली कर ना. हा हा, तिकीट दाखवते, बिल्डिंग दाखवते त्यांचे.
कोणती बिल्डिंग ही?
हा, ही जी बिल्डिंग आहे ना, तर ही बिल्डिंग फक्त फक्त 4 महिन्यात कन्स्ट्रक्ट केलेली आहे.
रिसर्च सेंटर आहे.
हो.
सो आता आम्ही आलोय BMCC रोडला. म्हणजे हा एरिया, ह्या एरियामध्ये सगळे कॉलेजेस आहे, पूर्ण कॉलेजचा एरिया आहे हा. आणि याच रोडला हार्दिकचं कॉलेज पण आहे. सो ते कॉलेज जर आम्हाला म्हणजे दाखवायला गेला तर आम्ही तिथे कॉलेज फिरू.
हे बिल्डिंग बघ.
एरिया भारी आहे.
अरे एकदम क्लास सकाळ सकाळी तो मॉर्निंग वॉकला इतके मस्त मस्त चालतात सगळे जण.
हार्दिकचं कॉलेज आहे, हार्दिकचं कॉलेज दाखवा आता लागणच आलोय तर.
लिहिलं तर प्रत्येक ट्रीला काही नाही काही लिहिलेलं आहे. Humanity is the foundation of our.
हार्दिकचं college मस्त आहे कॉलेज, स्पेस जास्त आहे, स्पेस. सो आत्ताच आम्ही हार्दिकचं कॉलेज बघून आलो. आता FC रोडला चाललोय. हा समोरचाच FC road आहे, थोडं टर्न मारल्यावरती FC road चालू होऊन जाईल. सो त्या जीन्स एक्सचेंज करायचे आहे, जीन्स एक्सचेंज करू आणि जर तिथं काही आवडलं तर घेऊन टाकू. बंद आहे ते दुकान. आम्ही आता FC रोडला आलेलो आहे. काल जिथून शॉपिंग केली का, उघडी रे, बंद आहे रे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे. अब आम्ही ना आता थोड्या वेळाने कलाकार कट्ट्याला जाणार आहे. तुम्हाला दाखवतो मी कलाकार कट्टा कसा आहे. फर्स्ट टाइम जाणार मी कलाकार कट्ट्याला. आपल्याकडून गाडी
पण सिग्नल लागतो ना, कशाला जायचं?
तिथं समोर कलाकार कट्टा आहे, रोड क्रॉस करून जावं लागेल. तिथं काय आर्टिस्ट बसले राहते का?
हो.
आर्टिस्ट
ते दाखव एकदम. हे असे आर्टिस्ट बसले ना.
हे तर परमनंट आले रे.
हो, हे आहे गुड लक कॅफे, खूप फेमस कॅफे आहे पुण्याचं.
कलाकार कट्टा, ये कलाकार कट्टा है गाइस.
वो ज्यादा संडे को ज्यादा मजा आता है.
संडे को ज्यादा मजा आता है, पर हम मंडे को आ गए इसलिए अब ज्यादा कोई नहीं है इधर.
बनवायचं का पाहुणा?
कलाकार कट्टा, सगळे कलाकार बसलेले राहतात मित्रांनो इथं. 5 मिनिटामध्ये लाईव्ह स्केच बनवून देत आहेत.
जमले काय? जमलंय काय?
एकदम परफेक्ट,
अजून यात काम करायचंय.
100 out of 100.
या, thank you.
स्केच कसं बनवलंय नक्की कमेंट मध्ये सांगा.
फोटो अरे पाहिजे म्हणजे खूप क्लिअर पाहिजे होता तो.
फोटो मागे.
असं थोडा ब्लर.
हा, HD पाहिजे होता.
हा, ते इंस्टाग्राम वरून घेतात, ते म्हणतात सरप्राईज द्यायचंय.
हा हा <laughs> पण प्रॉपर बनवलंय तुम्ही. हा स्केच बघा किती प्रॉपर बनवलंय. किती मिनिट लागले स्केच बनवायला?
सकाळपासून करतोय मी, सकाळपासून म्हणजे आज सुरू केलं, आज 9 वाजेपर्यंत संपेल.
अच्छा, वाव, एकच होता का?
दिवसाला एकच होतं माझं.
अच्छा, आणि किती चार्ज करता तुम्ही?
त्याला किती रुपये?
मी 2100 करतोय.
वाव, विथ फ्रेम.
प्रेम सगळं प्रेम प्रेम. इंस्टावर बघ ना काम माझं.
मित्रांनो, ही यांची आयडी आहे, नक्की जाऊन चेक करा आणि फॉलो करा.
हा हो, सिद्धेश 1800 घेतो.
भाई मस्त बनवले हा. कोण मित्र?
सिद्धेश माझा भाऊ, माझा भाऊ.
सॉरी भाऊ.
हा, म्हणजे आता टेक्स्ट कसं झूम केलं, किती बी झूम करतो कसं त्याला मी किती बी झूम करतो, तो पूर्ण पेन ड्रॉ करतो, त्या टॅब राहतो तो, त्या टॅबवर ड्रॉ करतो आणि स्क्रीन मध्ये बघायचं, म्हणजे ते असं ड्रॉ करतो, इथून ड्रॉ करतो पेनने असं.
हा, टॅबवरती फॅसिलिटी जास्त राहतात,
हे नुसतं.
पण खरंच भारी बनवलं हा, इतकी भारी स्केच बनवलं त्या काकांनी. सकाळी 9 वाजेपासून लागले ते स्केच बनवायला, तर आता या 9 वाजेपर्यंत पूर्ण होईल म्हणे.
जा लोकांची पण थोडी माहिती घे की लोक का बरं बसले इथे, लोकांना काय जीवनात टेन्शन आहे, काही समस्या आहे का लोकांना, त्यांच्यावर आपण निवारण काढायचा प्रयत्न करू.
<laughs>
आम्ही 200 रुपयेच घेतो म्हणा तुम्हाला. मी आहे ना सल्ला देतो तुम्हाला, माहिती तुम्हाला गरज पैशांची आहे, पण सल्ल्याने काम दाखवून घ्या.
स्टॉक
आता काय करता.
तू काय सांगशील? अरे तू काय सांगशील?
कशाबद्दल?
तू कशासाठी बसला इथं?
मी काही
भीक मागायला.
एक कॉल, मैं गुफरान भाई को कॉल कर देता मैम.
भाई बोल तू.
मैं गुफरान भाई के इंतजार में बैठा हूँ गाइस, हमारे हार्दिक को पैंट एक्सचेंज करने.
फैजू भाई मिले नहीं पर गुफरान भाई तो मिलेंगे गाइस.
गुफरान भाई ने पूरा चूना लगा दिया गाइस, डायरेक्ट कंपनी बंद.
गुफरान भाई फोन नहीं उठा रहे गाइस हमारा. गुफरान भाई बोले 8 दिन के बाद आओ.
हेलो, हाँ भाई दुकान खुला है क्या? कब खोलेंगे आप?
आम्ही काल जीन्स घेतले FC रोडवरून, म्हणजे माझ्या तर बरोबर आल्या, पण हार्दिकला आम्ही जीन्स घेतल्या होत्या, त्या पूर्ण टाईट झाल्या आणि त्या दुकानावर आम्ही आलो होतो चेंज करायला, आणि ते दुकान डायरेक्ट 8 दिवस बंद आहे म्हणे.
मैं आया था दुकान के बाहर आप, तो फिर मैं रुकता हूँ ना, आप मतलब जब तक मतलब नहीं आते तब तक.
आता 8 दिवसानंतर या म्हणे. कलाकार कट्टा म्हणा की भारी. फर्स्ट टाइम मी आलोय कलाकार कट्ट्यावरती.
तो कल आऊँ क्या?
काकांचं आर्ट खरंच खूप जास्त सुंदर आहे, खूप जास्त सुंदर. म्हणजे इन्स्टंट बनवताय, इतकं भारी बनवताय. म्हणजे याच्यामध्ये बघा आणि याच्यामध्ये बघा, 100% परफेक्ट, 100%.
आर्ट आर्टिस्ट काका लाईव्ह स्केच बनवतात त्या आंटीचं. 5 मिनिटामध्ये इन्स्टंट स्केच बनवून देत आहे. कलाकार कट्टा, परफेक्ट नाव दिले, परफेक्ट नाव कलाकार आणि हा कट्टा.
म्हणजे हे असे डोळे
हार्दिकचं QR देत आहे, त्याला 2 रुपये मारा मित्रांनो.
हा.
भाऊला अंडा राईस खायचा आहे आमचा.
चालेल ना, नक्की मारा 2 रुपये. नाही, आणि गाडी पण घ्यायची आहे. 4 रुपये मारा गाईस, त्यात पेट्रोल टाकायला तरी मारा.
तो फायनली आम्ही FC रोडवरून आलो. तुम्हाला मी कलाकार कट्टा पण दाखवला आणि खूपच जास्त भारी भारी आर्टिस्ट होते. म्हणजे 5 मिनिट मध्ये तुमचं लाईव्ह स्केच ते बनवून देत होते. किती चार्जेस घेत होते ते नाही माहित, पण एकदम भयानक, म्हणजे एकदम क्लास स्केच बनवून देत होते. खरंच म्हणजे आर्टिस्ट कशाला म्हणावं, हे कलाकार कट्ट्यावरती गेल्यावरती करतं. आणि आता आम्ही FC रोडवरून आलेलो आहे. कलाकार कट्टा वगैरे सगळं बघितलं, पण आमचं जीन्सचं होतं ते झालेलं नाही. आपण उद्या बघूया आता काय होतं काय नाही त्याचं. आणि त्यानंतर आम्ही बसमध्ये बसून घरी चाललोय. आता तिथं थोडं खाण्यासाठी थांबलेलो आहे आणि मी ऑनलाईन ऑर्डर केलंय, सो मी घरी गेल्यावरच खाईल. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching.